प्रेक्षक हो, आज आपण निसर्गाचा भूमितीय आविष्कार पाहणार आहोत. दरवर्षी वाढदिवसानिमित्त कोणतंही एखादं झाड आणावं, ते लावावं, त्याचं संगोपन करावं असा एक संकल्पच आहे. आणि त्या संकल्पाला अनुसरून गावी घराच्या अंगणामध्ये किंवा या परिसरामध्ये विविध झाडे लावली गेलेली आहेत, ज्यामध्ये आंबा, फणस, पेरू, चिकू, चिंच, रातांबे म्हणजे कोकम, वड अशी अनेक झाडे इथे लावली गेलेली आहेत. त्यातलंच एक झाड म्हणजे जे आता माझ्या बाजूला आपण बघताय, लिंबोणीचं झाड म्हणजेच कडुनिंबाचं झाड. हे झाड आणलंय कुठून तर डोंबिवलीहून. डोंबिवलीमध्ये असताना रस्त्याच्या बाजूला एका अपरिचित ठिकाणी, अलक्षित जागी हे झाड उगवलेलं, रुजलेलं मी पाहिलं आणि तिथून ते झाड अलगद खुडून गावी घराच्या अंगणामध्ये आणून लावलं. आणि आता आपण बघत असाल तर कमरे एवढं उंच हे झाड वाढलेलं आहे, बहरलेलं आहे. मग आज या झाडाविषयी काही विशेष माहिती तुम्हाला सांगणार आहे का? तर हो. मग या झाडाचे औषधी महत्त्व किंवा या झाडाचे उपयोग हे तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. आपण बघणार आहोत या झाडामध्ये असणारा निसर्गाचा भूमितीय आविष्कार. आज संध्याकाळी या झाडांना पाणी घालत असताना मी जेव्हा कडुनिंबाच्या झाडाजवळ आलो तेव्हा मला एक विशेष गोष्ट जाणवली, ती म्हणजे ह्या कडुनिंबाच्या पानांची असणारी सिस्टमॅटिक अरेंजमेंट. तुम्हाला बघायची आहे का? या इकडे. प्रेक्षक हो, हेच आहे ते कडुनिंबाचं झाड. या झाडाच्या मुळाशी आपण जाऊयात आणि पाहूयात. जेव्हा हे झाड लहान होतं तेव्हा त्याच्या पानांची रचना मोजूयात. 1, 2, 3, 4, 5. हे झाड थोडं वाढलं, मोठं झालं. आता पानांची रचना मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. थोडं वर येऊयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 झालेली संख्या. आता इथे बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. बघा, आणि इथे वर झाड अजून वाढतंय. किती छान आहे ना ही निसर्गाची भूमितीय रचना. प्रेक्षक हो, कसा वाटला निसर्गाचा आविष्कार? निसर्ग हा देखील एखादा गणितज्ञ असावा अशीच ही रचना आहे. म्हणजे बघा ना, 5, 7, 9, 11, पुढे जाऊन 13, 15 अशी विषम संख्येमध्ये होत ही जी पानांची रचना आहे ती होत जाते. म्हणजे एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये असणारा सिक्वेन्सचा प्रश्न सोडवतोय की काय असंच भासावं अशी पानांची रचना आहे. निसर्ग असे आविष्कार आपल्याला सदैव दाखवत असतो. फक्त आपण आपली दृष्टी ही निसर्गमय करायला हवी, बरोबर की नाही? बरं प्रेक्षक हो, मी बाकीच्या झाडांना पाणी घालून घेतो. तोपर्यंत तुमच्या माहितीमध्ये, तुमच्या निरीक्षणाखाली आलेली असे काही निसर्गाचे भूमितीय आविष्कार असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. तोपर्यंत धन्यवाद.